आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
जत नगर परिषद निवडणुकीतून रिपाईचे ज्येष्ठ नेते संजयराव कांबळे यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे आपली राजकीय कारकिर्दीची सुरुवात करणार. जत नगर परिषद निवडणुकीत वॉर्ड क्रमांक 4 मधून अनुजाती पुरुष आरक्षण पडल्याने या वॉर्डातून जत तालुक्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते आणि दलित चळवळ जपणारे रिपाईचे ज्येष्ठ नेते संजयराव कांबळे यांचे चिरंजीव हर्षवर्धन कांबळे आपली राजकीय कारकिर्दीची सुरुवात करण्यासाठी सरसावले असून संजयराव कांबळे यांचा जत शहर आणि संपूर्ण जत तालुक्यात त्यांना मानणारा मोठा गट असल्याने हर्षवर्धन कांबळे असल्याने त्याचा फायदा होऊ शकतो. यामध्ये मुस्लिम समाजाची असणारी मते ही निर्णायक ठरू शकतात. एकूण या वॉर्डात 3200 मतदार आहेत. यामध्ये मुस्लिम समाजाची 450 इतकी मते आहेत. बौद्ध समाजाची 800 मतदान आहे. मदारी गारुडी भंगी समाजाचे 700 मतदान आहे. दत्त कॉलनीमध्ये 700 पारधी समाजाचे 180 मतदान आहे. या सर्व समाजातील असणाऱ्या मतदार आणि प्रमुख नेते यांच्याशी संजयराव कांबळे यांच्याशी चांगले सूत जुळत असल्याने यांचा फायदा हर्षवर्धन कांबळे यांना होऊ शकतो. सध्या परिस्थितीत हर्षवर्धन कांबळे यांनी शहरात पैठणी साडी आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन एक चांगले निवडणुकीचे वातावरण तयार केले आहे. त्याचा फायदा निश्चितपणे हर्षवर्धन कांबळे यांना होण्याची चिन्हे दिसत आहेत. याचबरोबर जत शहरात ग्रामपंचायत असताना याच वॉर्डातून संजय कांबळे हे 3 वेळा ग्रामपंचायत सदस्य म्हणून विजयी झाले आहेत. त्यांना सन 1999 साली या शहराचे उपसरपंच पदाची संधी मिळाली होती. त्यानंतर सन 2002 साली त्यांना 1.5 वर्षे जतचे सरपंच पद मिळाले. याच काळात जत तालुक्यासह शहरावर दुष्काळ पडला होता. त्यावेळी संपूर्ण शहरातील जनतेला टँकरने पिण्याच्या पाण्याची सोय केली होती. त्यावेळी त्यांनी राजकीय मुत्सदीपणा दाखविला होता. संजय कांबळे यांचे संपूर्ण जत शहरामध्ये असलेले ताकद पाहता हर्षवर्धन कांबळे यांना नगरपरिषदेतून राजकारणाची सुरुवात होण्यासाठी अनुकूल वातावरण दिसून येत आहे.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.